नमस्कार विद्यार्थी मित्र, मी स्वप्नील उराडे पुन्हा एकदा Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब चॅनलवरती आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, talathi bharti संदर्भात पुन्हा एकदा एक TCS स्पष्टीकरण आलेलं आहे. त्यामध्ये normalization बाबत त्यांनी अधिकृत स्पष्टीकरण आपल्याला दिलेलं आहे की talathi भरतीमध्ये जे काही आपले नॉर्मलाइज मार्क्स आपल्याला मिळालेले आहेत त्यामध्ये कशा प्रकारे वाढ झालेली आहे, कशा प्रकारे घट झालेली आहे, या संदर्भातील एक स्पष्टीकरण त्यांच्या ई भूमीच्या वेबसाईटवरती त्यांनी जाहीर केलेलं आहे. मित्र, त्या स्पष्टीकरणासंदर्भात आपण इथंभूत माहिती जाणून घेऊया सविस्तरपणे. नेमके मार्क्स कसे वाढतात किंवा कमी होतात या काही ज्या शंका होत्या, ज्या आपल्या मागणी होत्या, मध्यंतरी जे आपल्या या ठिकाणी जे वातावरण सुरू होतं की काही त्या ठिकाणी भरती संदर्भात काही त्या ठिकाणी आपल्या तथ्य आढळली, त्यानंतर आपण बऱ्याच वेळा विद्यार्थी मित्रांनी मागणी केली, त्यानंतर TCS ने या संदर्भात एक मागणी पत्र जाहीर केलेले मित्र दिलेलं आहे, स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्या स्पष्टीकरणातील माहिती आपण समजून घेऊया. बघा, या प्रसिद्ध पत्रिकेत त्यांनी म्हटलेलं आहे की महसूल विभागातील जी काही भरती आहे talathi bharti, या normalization प्रक्रियेबाबत कशा पद्धतीने मार्क्स वाढलेले आहेत किंवा गुण वाढलेले आहेत याबद्दल त्यांनी एक माहिती आपल्याला दिलेली आहे. बघा, या व्हिडिओमध्ये त्यांनी या पत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की normalization स्कोअर प्रसिद्ध करण्यात आले आहे. सामान्यीकरण प्रक्रियेमध्ये सांख्यिकी सूत्र या संकेतस्थळावर 27 सप्टेंबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. बरोबर. इंग्रजी सांख्यिकी सूत्रामध्ये नमूद केलेल्या करण्यात आलेल्या चिन्हांचा मराठी अर्थ, गुणांक वाढ किंवा गुणांक घट कशी होते हे दर्शवणारी उदाहरणे यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहेत. बरोबर. आता बघा, त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे की गुणांकन वाढ दर्शवणारे उदाहरणामध्ये अवघड सत्रातील सरासरीची माहिती, म्हणजे त्याला आपण फॉर्म्युल्यामध्ये आपण ऑलरेडी समजून घेतलेले normalization मध्ये की हा MTI काय फॅक्टर आहे, हा MIQ काय फॅक्टर आहे, या सर्व गोष्टी आपण समजून घेतलेल्या आहेत. त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की MTI MIQ घेण्यात आली आहे. गुणांकनात घट दर्शवणारे उदाहरणामध्ये सोप्या सत्रातील सरासरीची माहिती MTI आणि MIQ हे फॅक्टर घेण्यात आली आहेत. उर्वरित तीन चिन्हांची म्हणजे MJT, MJQ, MGMQ माहिती सर्व सत्रातील सरासरीची बाबती असल्याने दोन्ही उदाहरणात सारखी आहे. तसेच उमेदवारास 120 गुण मूळ आहेत असं एका एक्झाम्पलद्वारे त्यांनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. आपण ते उदाहरण समजून घेऊया की काय त्यांनी ही माहिती दिलेली नेमकी, बघूया आपण. बघा मित्रो, मार्क्स कसे वाढलेले आहेत या संदर्भातील त्यांनी एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता जर आपण ह्या चार्टला व्यवस्थित बघितलं की फॉर्म्युल्यामध्ये नॉर्मल जो फॉर्म्युला होता तो आपल्याला ऑलरेडी आधीच प्रसिद्ध पत्रकाद्वारे मिळालेला होता. मी पण एका व्हिडिओवर तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरण त्याचं दिलेलं होतं. आता याच्यावर त्यांनी काय सांगितलं बघा, जो MIJ म्हणजे नॉर्मलाइज मार्क्स आहेत एखाद्या सत्रातील उमेदवाराचे सामान्यीकृत गुण आहेत स्टॅटिस्टिकल फॉर्म्युलानुसार त्यांनी दिलेले त्या ठिकाणी 148 झालेले आहेत. बरोबर. आता त्याचे बेसिक म्हणजे जे मिळालेले मार्क्स आहेत ना ते इथे दिलेले आहेत. बघा 120 आहेत, 120 आहेत. बघा, हा MIJ आहे ना, हे त्याला उमेदवाराला त्याच्या सत्राकरिता आलेल्या प्रश्नपत्रिकेनुसार त्याने सोडवलेल्या प्रश्नानुसार प्रत्यक्ष मिळालेले गुण आहेत. हे काय आहेत, त्याला त्याच्या मेहनतीनुसार प्रत्यक्ष मिळालेले गुण आहेत 120 गुण, बरोबर. आता त्यांनी इथं दिलेलं आहे आपल्याला की जे मार्क्स नॉर्मलाइज मिळालेले ते एवढे मिळतात, पण त्यावरती कोणकोणते फॅक्टर वर्क करतात. 57 सत्रामध्ये हा जो फॅक्टर आहे ना MGT, 57 सत्रामध्ये सर्वाधिक गुण मिळालेल्या 0.1% उमेदवारांची गुणांची सरासरी गुणसंख्या काढलेली. मग मी तुम्हाला म्हटलेलं होतं त्या फॉर्म्युल्याचा स्पष्टीकरणामध्ये ऑलरेडी की त्या ठिकाणी टॉप 0.1% जे पण कॅन्डिडेट असतात त्यांचे मार्क्स काढले जातील. मग आता ते ह्या शिफ्टमध्ये किती आलेले आहेत बघा, 180 आहेत. किती आहेत? 180 पॉईंट समथिंग आहेत. आता बघा जवळपास 8,64,960 उमेदवारांना मिळालेल्या गुणांची एकूण गुणांची सरासरी व सरासरी गुणांपासूनची तफावत मी तुम्हाला म्हटलं होतं तेव्हा की त्याला आपण म्हणतो स्टँडर्ड डेव्हिएशन. त्याला काय म्हणतो आपण? Standard deviation. याचं मी तुम्हाला एका एक्झाम्पलच्या साहाय्याने त्याचं स्पष्टीकरण पण दिलेलं होतं स्टँडर्ड डेव्हिएशनच्या साहाय्याने, बरोबर. मग आता बघा ह्या स्टँडर्ड डेव्हिएशन यांचा जो तफावत आहे, यांची बेरीज जी आहे ती ह्या शिफ्टमध्ये 126.72 आहे असं या चार्टमध्ये त्यांनी आपल्याला या उदाहरणाद्वारे स्पष्ट केलेलं आहे, बरोबर. आता बघा MTI उमेदवारांच्या सत्रामध्ये सर्वाधिक गुण मिळालेल्या 0.1% उमेदवारांना 170 त्यांची गुणांची सरासरी त्या ठिकाणी काढली जाते, बरोबर. मात्र त्यांनी कशा प्रकारे या व्हॅल्यू पुट डाऊन केलेल्या आहेत, तुम्ही जर पुढचा टेबल बघितला मित्र हो, बघा यामध्ये काय आहे, गुणांकनात वाढ दर्शवणारे उदाहरण आहे. आणि जर तुम्ही पुढच्या साईडला गेले तर या ठिकाणी त्यांनी दिलेले गुणांकनात घट दर्शवणारे उदाहरण. मात्र जर आपण बघितलं 120 मार्क्सवालाच विद्यार्थ्यांनी घेतलेला इथं पण आणि ह्या टेबलमध्ये पण दोघं ठिकाणी बघा 120च उदाहरण दिलेलं आहे, परंतु वाढ कशा प्रकारे होते, घट कशा प्रकारे होते हे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टीकरण करण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. मग आता मेनली जे फॅक्टर आहेत बघा, आता आपल्याला चेंजेस काय दिसत आहेत, हे 180 जे आहेत हे आपल्याला इकडे पण आहेत, बरोबर. आणि नंतर बघा हे जे मार्क्स आहेत आपल्याला ह्या ठिकाणी 126 हे ह्या ठिकाणी पण आहेत आणि इकडच्या टेबलमध्ये पण आहेत. नेमकं हे दोघी फॅक्टर आहेत ना, याचा जास्त त्यावरती फरक पडतोय. normalization च्या प्रक्रियेमध्ये या दोन फॅक्टरचा मेनली इम्पॅक्ट पडतोय वाढ होण्यामागे आणि घट होण्यामागे, बरोबर. मी याचं स्पष्टीकरण तुम्हाला ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्यांनी त्याच पद्धतीने या ठिकाणी ह्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. बघा आता वाढ होणाऱ्या एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी काय होतं की या टॉप 0.1% विद्यार्थ्यांना त्यांची सरासरी गुणसंख्या ही 170.92 आहे, बरोबर. उमेदवाराच्या सत्रामध्ये सर्व उमेदवारांना मिळालेल्या एकूण गुणांची सरासरी, सरासरी गुणांपासूनची तफावत स्टँडर्ड डेव्हिएशन यांची बेरीज ही 111.26 आहे. मग आता त्यानुसार त्यांनी काय केलंय, 57 सत्रामधील मिळालेल्या प्रत्येक सत्राच्या गुणामधील सरासरीपैकी सर्वाधिक सरासरी 8,64,000 जे पण कॅन्डिडेट आहेत उमेदवारांची सरासरी गुणांपासूनची तफावत स्टँडर्ड डेव्हिएशन याची बेरीज 140.46 आहे, बरोबर. मात्र त्यांनी इकडे या फॉर्म्युल्यामध्ये या सर्व गोष्टी टाकलेल्या आहेत.
हे 180 बघा या ठिकाणी 57 हजारामध्ये टॉप 0.1%. ओके, नंतर बघा 126 या ठिकाणी एकूण गुणांची सरासरी ती तफावत जी आहे स्टँडर्ड डेव्हिएशन तो 126 इथं घेतलेला आहे वरती. ओके, नंतर बघा या ठिकाणी त्या शिफ्टमधील जो विद्यार्थी असतो ना त्या विद्यार्थ्यांकरता आणि इथं कॅन्डिडेट करता बघा आता या ठिकाणी म्हटलेलं आहे 170.92 उमेदवारांच्या सत्रामध्ये सर्वाधिक गुण मिळालेला 0.1% उमेदवारांच्या गुणांची सरासरी गुणसंख्या ही 170 आली इथं. 111 बघा उमेदवारांच्या सत्रामधील सर्व उमेदवारांना मिळालेल्या एकूण गुणांची सरासरी 111 आहे, ही 111 आहे म्हणजे ही ऑल साठी आहे आणि त्या कॅन्डिडेट साठी ही वरची आहे, बरोबर. आता हे सर्व या ठिकाणी प्रक्रिया पार पडलेली आहे असं त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. हे कॅल्क्युलेशन सर्व समावेशक करून त्या ठिकाणी त्याचे मार्क्स येत ना 148 झालेले आहेत. म्हणजे त्याने सोडवलेले प्रश्न जे होते त्याचे ऍक्च्युअल मार्क्स जे होते या ठिकाणी 120 होते, परंतु त्या शिफ्टमध्ये काय झालं की या ठिकाणी जो हा स्टँडर्ड डेव्हिएशन आहे, हे टॉप 0.1% जे मार्क्स आहेत याच्याने इम्पॅक्ट झालेला आहे. मग मार्क्स मध्ये वाढ झाली, मार्क्स मध्ये काय झाली, वाढ झाली. बघा आता ही शिफ्ट आहे ना हार्ड होती एक प्रकारे, ही शिफ्ट काय होती, हार्ड होती आणि त्या शिफ्टमध्ये चांगल्यापैकी स्कोर आला त्या विद्यार्थ्याचा आणि जो हा सरासरी गुण होता ना याच्यामुळे इम्पॅक्ट झाला आणि म्हणून त्याला मार्क्स थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ झालेले आहेत असं त्यांचं स्पष्टीकरण आहे. आता पुढे जे उदाहरण आहे ना, वाढ झालेलं आहे, कमी झालेलं आहे, गुणांकनात घट दर्शवणार. आता बघा इथं सेम मार्क्स आहेत, फक्त या दोघांचा इम्पॅक्ट आहे त्यामध्ये बदल आहे. बघा इकडे होते 170 111, इकडे बघा या ठिकाणी काय झालेत 182 139, बरोबर. आता ही शिफ्ट आहे ना इझी असेल, ही शिफ्ट कशी असेल मित्र, इझी असेल आणि त्यामध्ये त्याला 120 मार्क्स होते, बरोबर. मग आता ऍव्हरेज बघा सर्वांचा किती आला 182, म्हणजे जास्त आलाय की नाही. मग याच्यावरून ठरलं की ती शिफ्ट काय इझी आहे, ती शिफ्ट काय मित्र इझी मध्ये जाते, कारण की हे ऍव्हरेज मार्क्स आहेत ना हे जास्त आले आहेत, टॉप 0.1% चे कॅन्डिडेटचे मार्क्स आहेत ना हे जास्त आलेले आहेत, म्हणून ती शिफ्ट आहे ना इझी मध्ये त्यांनी कन्सिडर केलेली आहे. ओके, आणि मग या तफावत जो स्टँडर्ड डेव्हिएशन हा देखील जास्त आहे, म्हणजे त्या ठिकाणी तो परत त्या ठिकाणी मान्य होते की ही शिफ्ट इझी आहे, म्हणून आता त्यांचे मार्क्स काय झालेत, कमी झालेत. 120 चे ते किती बनलेत नॉर्मलाइज मार्क्स 116 बनलेले आहेत. किती बनलेले आहेत, 116 बनलेले आहेत. बघा आता या ठिकाणी पूर्ण या किमती या व्हॅल्यू या ठिकाणी पुट डाऊन करून एक एक फॅक्टरनुसार त्या ठिकाणी त्यांनी सोल्युशन दाखवलेलं आहे, बरोबर. मग अशा पद्धतीने मार्क्स इझी शिफ्ट मध्ये काय होतं मित्र, घट होतात. इझी शिफ्ट असेल त्या ठिकाणी मार्कांची घट होते, म्हणजे मार्क्स कमी होतात. हे त्यांनी डिटेलमध्ये आपल्याला सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. कशा प्रकारे वाढ झाली हे पण तुम्हाला मी दाखवलं. अशा पद्धतीने ती शिफ्ट हार्ड होती तरी पण तो ऍव्हरेज मार्क्स जो आहे ना अशा प्रकारे होता, डेव्हिएशन अशा प्रकारे होता, म्हणून त्या ठिकाणी 120 चे मार्क्स वाढलेले आहेत. मग आपल्याला जे प्रश्न होते आपल्या मनात की 200 प्लस मार्क्स आले, कोणाचे वाढले काही प्रमाणात, कोणाचे कमी झाले, मग त्याबद्दल त्यांनी सविस्तर हा फॉर्म्युला, ही स्टॅटिस्टिकल मेथड कशा प्रकारे वर्क करते या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ओके, आता या संदर्भात जे आपल्या विद्यार्थी मित्रांचे डाऊट्स आहेत त्या संदर्भात आपल्याला सर्वांना मान्य आहे की normalization पद्धतीबद्दल आपल्याला कोणालाच त्याबद्दल प्रॉब्लेम नाही मित्रो. ओके, normalization पद्धत ज्या पद्धतीने स्टाफ सिलेक्शनच्या एक्झामला पार पडते, IBPS ला पार पडते, त्यानुसार ती झालेलीच आहे. ओके, त्यामध्ये नो डाऊट काही काही एक्सेप्शनल केस असतील, बरोबर, पण त्याचा विषय त्यांनी आपल्याला व्यवस्थित जे डिटेलमध्ये आहे ते स्पष्ट केलं पाहिजे, एवढंच आपलं मागणी आहे सर्वांची, हे आपण मान्य केलं पाहिजे. ओके, तर आपण एकदा कमेंट रीड करूया विद्यार्थी मित्रांच्या. गुरुजी निकाल उद्यापर्यंत लागेल का? पेपर सोपी की अवघड आहे हे ठरवणार कोण? बघा, मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन केलंच, पेपर सोपा की अवघड आहे हे ठरवणार कोण आहे, की हे दोन फॅक्टर जे आहेत ना, उमेदवारांच्या सत्रामध्ये सर्वाधिक गुण मिळालेल्या 0.1% उमेदवारांच्या गुणांची सरासरी गुणसंख्या ही 182 या ठिकाणी, हे किती या ठिकाणी 139. तुम्ही मागे जर बघितलं ना या ठिकाणी इथे 170 आहे, इथे 111 आहे, बरोबर. मग हे कमी येत ना या ठिकाणी सरासरी गुण, म्हणजे ही शिफ्ट काय हार्ड आहे, ही शिफ्ट काय हार्ड आहे असं ठरलेलं आहे. आणि इकडे हे जास्त आहेत ना, म्हणजे ही शिफ्ट कुठे जाते, इझी मोड मध्ये कन्सिडर होते. तर याच्यावरून ठरतं ते ऍव्हरेज मार्क्स आणि स्टँडर्ड डेव्हिएशन नुसार. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं. तर आपल्याला ह्या मेथड बद्दल काही प्रॉब्लेम नाही मित्र, normalization अगदी व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे. ओके, काही एक्सेप्शनल केस आहेत ज्यावरती आता आज जर आलेल्या बातमीनुसार काही गुन्हा पण दाखल झालेला आहे काही व्यक्तींवरती, बरोबर, त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. ओके, त्या सर्व गोष्टींचा निवाडा झाला पाहिजे योग्यपणे आणि विद्यार्थ्यांचा न्याय मिळाला पाहिजे आणि लवकरात लवकर हा निकाल लागला पाहिजे. ओके, तर पण तुम्ही आम्हाला रॉ मार्क्स दाखवा. यस यस, तर बघा सर्वांचे शिफ्टचे रॉ मार्क्स दाखवायला पाहिजे. ऍक्च्युली आपल्याला ऍटलिस्ट ज्या शिफ्टमध्ये डाऊट आहे त्या शिफ्टचे पण नॉर्मलाइज मार्क्स आणि रॉ मार्क्स दाखवले तरी पण आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतील. परंतु त्यांनी जो आपल्याला त्यांचे आपल्याला डाऊट्स होते त्यापैकी बऱ्यापैकी एक क्लॅरिफिकेशन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहेत रॉ मार्क्स संदर्भात. रॉ मार्क्स निश्चितपणे द्यायलाच पाहिजे होते, परंतु आतापर्यंत माझ्या माहितीनुसार ज्या काही केंद्रीय परीक्षा पार पडतात TCS मार्फत त्यामध्ये TCS कधीच रॉ स्कोर देत नाही. ओके, मग ती talathi bhartiला देईल का हे पण त्या ठिकाणी प्रश्नांकित आहे. ओके, तो सो संदर्भ आपल्याला या ठिकाणी गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. ज्या काही एक्सेप्शनल केस आहेत, काही गैरप्रकार झालेले आहेत, त्या मुद्द्यांना व्यवस्थित आपण अप्रोच केलं पाहिजे, ती मागणी व्यवस्थित आपण लावून धरली पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला निकाल त्यांनी अंतिम यादी म्हणा जाहीर केली पाहिजे. ओके, तर अशी आशा व्यक्त करूया मित्र की या सर्व गोष्टींचा नुसार त्यांनी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, याचं स्पष्टीकरण तुम्हाला निश्चित समजलं असेल आणि येणाऱ्या दिवसात ते लवकरच सर्व गोष्टीबद्दल आपल्याला ते स्पष्टीकरण देतील, सर्व गोष्टींचा न्याय निवाडा व्यवस्थित होईल, जे काही गैरप्रकार आढळलेले आहेत त्यावरती ते नक्की ऍक्शन घेतील अशी आशा व्यक्त करूया आणि एक सर्वांना लवकर निकाल प्राप्त होईल असंही आपण म्हणूया. पेपर फुटला त्याचं काय?
यस, तर जे काही गैरप्रकार झालेले आहेत, ज्या ठिकाणी आढळलेलं असेल त्यांनी नक्कीच त्याची सखोल चौकशी केली पाहिजे असं सर्वांचं मत आहे आणि आमचं देखील आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांसोबत आम्ही नक्कीच आहोत मित्र हो, त्या संदर्भात नो डाऊट. तर मित्र हो, अशाच पद्धतीने आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच अपडेट देत राहू. पुढील जर काही अपडेट आला अजून रॉ स्कोर संदर्भात किंवा काही अपडेट आला तर नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा मित्र हो. धन्यवाद, thank you so much.